माहिती एक मिनिट एक ना पुढारी पुडारी पुढारी पुढारी माहिती आहे तो माहिती आता आता आवाज येतोय का लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलेले आहे तुम्हाला नुसतं भेटायला नाही तर तुम्हाला पाठिंबा पा देण्यासाठी मी इथे आलेले आहे परीक्षा ही घेण्याला आपला कुठलाही विरोध नाही पण सगळी परीक्षा एकदाच कन्सॉल्टर घ्यावी ही आपली मागणी आहे बरोबर आम्ही एका सरकारी परीक्षेसाठी दहा वेळा पैसे भरणार नाही त्याच्यामुळे सरकारनी एकदा फॉर्म भरून घ्यावा

पंचवीस तारखे पंचवीस तारखेच्या परीक्षेचं काय करायचं माझ्या मी आजच इथून गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांना एक ट्विटी करते एक फोनही करते आणि आपल्या सगळ्यांच्या वेदना त्यांच्यावरून पोहोचवते आणि पंचवीस तारखेची परीक्षा सगळ्या पदांची एकच तारीख घ्या आणि एकच परीक्षा लवकरात लवकर घ्या लवकर ही तुमची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि डीसीएम वन आणि डीसीएम टू <Además> जबाबदारी सरकारची आहे सर पोस्टपोन पोस्टपोन ही जबाबदारी तिन्ही पक्षातल्या तिन्ही सरकारची आहे एकाही नेत्याला जो सरकारमध्ये आहे त्याला म्हणून चालणार नाही की हा निर्णय माझा नाही मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय तिन्ही पक्षांनी घ्यावा लागेल आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांना एक सुरात आम्ही मागणी करतोय की परीक्षा पोस्टपोन लवकर लवकरात लवकर जागा वाढवल्या पाहिजे पंधरा हजार जागांची जागा वाढल्या पाहिजे ग्रुप बी आणि सी याच्या पंधरा हजार जागांची हे सगळं राज्य सेवेचाही परीक्षेच्या टोटल टोटल नंबर ऑफ सीट्स किती आहेत त्याच एक द्या तुम्ही मला एक नोट करून द्या माननीय मुख्यमंत्र्यांसाठी मी दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नोट देते सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती नाही की आणखीन एक मुद्दा हा या राज्यात खूप गंभीर होतोय या बाबतीत मी प्रत्येक या राज्यातल्या युवक आणि युवती विनंती या राज्यातल्या मुलींची सुरक्षितता याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून लढला पाहिजे आणि या राज्यातली प्रत्येक मुलगी ही सुरक्षित ही या माझी अपेक्षा आहे की तुमच्यासारख्या नवीन पिढीच्या युवक आणि युवतींनी अशा घाण्या कृतीचा जाहीर विशेष केला पाहिजे की या राज्यातली प्रत्येक मुलगी आणि नागरिक याची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे जर ते सरकारला जमत नसेल तर आम्ही करू पण आमच्या लेखी मुलीची सुरक्षिततासाठी आम्ही जबाबदार घेऊ आणि वेळेवर परीक्षा घेतली पाहिजे आणि निकाल लागला पाहिजे आणि आज सगळ्या ज्या ज्या जागा रिक्तात आहे मग ती तहसीलदारची असेल डीवायसपीची असेल कलेक्टर सगळ्या जागांची एकदाच सगळी परीक्षा घ्या आणि लवकरात लवकर रिझल्ट लावास सात अजूनही सात हजार मुलांचा क्लार्कचा निकाल लागलेला नाही त्यांचाही लवकरात लवकर निकाल घ्या आणि आज पाच वाजता इच्छा बरोबर बसण्यासाठी रोहित पवार आज इथे you yeah. yeah.